26 जानेवारी 2025 रविवार रोजी गुप्त खबरीद्वारे Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना माहिती मिळाली की एक अज्ञात इसम गावठी कट्ट्यासह Pachora शहरातील बडगाव रोडवरील जारगाव चौफुली येवन काट्या परिसरात फिरत आहे. त्या माहितीची खात्री करत Pachora पोलिसांनी सापळा रचून पंचासमक्ष एकास रंगेहात पकडले असता त्याच्याकडे दोन गावठी कट्टे व चार जिवंत काडतूस आढळून आल्याने त्याला एकूण 42,000 मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चव्हाणके, police head constable Rahul Shimpi, police constable Dinesh Patil यांकडून करण्यात आली आहे. तर पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुडे यांनी दिली आहे.
Pachora पोलीस स्टेशनचे PI Ashok Pawar आणि त्यांचे सहकारी यांना गोपनीय बातमी मिळालेली होती की ते अरबाज खान नावाचा एक इसम आहे, त्याच्याकडं गावठी कट्टे आहेत इलिगली. म्हणून त्यांनी गोपनीयरित्या माहिती काढून काल जारगाव चौफुली या ठिकाणी सापळा रचला असता त्या ठिकाणी तो दोन गावठी कट्ट्यासह आणि चार जिवंत काडतुसासह मिळून आलेला आहे. ते त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेले आहेत. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे.
किती आरोपी त्यामध्ये?
एक आरोपी, सध्या एक आरोपी आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.